अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मीच एक तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये 21 दिवसाची सेवा जी सांगितलेली आहे त्या सेवेमध्ये 3 दिवसाचं पारायण किंवा 7 दिवसाचं पारायण गुरुचरित्राचं सांगितलं आहे. तर ते पारायण जर का तुम्ही करणार असाल तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आत्ता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देते आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त ती सेवा सांगितली की तुम्हाला ती करणं गरजेचं आहे का. जर का तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, अडकलेली कामं वगैरे करायची असेल, त्यातनं मुक्तता मिळवायची असेल तर नक्कीच तुम्ही ते करू शकता. पण त्याचबरोबर जर का तुम्हाला ती व्यवस्थित पद्धतीने करायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 दिवसाचे पारायण 7 वेळा आणि 7 दिवसाचे पारायण 3 वेळा कसे करायचे ह्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं बघा, उद्याचा दिवस म्हणजे 17 तारीख ते 7 तारीख, 17 तारीख ते 7 तारीख टोटल एकत्र 21 दिवसाचा आपण म्हणतो ना, 21 दिवसाचा पूर्ण टोटलिंग त्याची काउंटिंग येते. त्यानुसार आपल्याला एकतर 3 दिवसाचे पारायण आपल्याला करायचे असेल तर आपण 3 दिवसाचे पारायण करत करत 7 टोटल पारायण करू शकतो. आणि 7 पारायण केल्यानंतर ते पारायण आणि तुमचं घर, तुमचे विचार आणि सगळ्या गोष्टी किती सिद्ध होतील हे तुम्हालाच माहिती आहे. त्यामुळे 7 वेळा जर का पारायण झालं तर नक्कीच खूप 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 छान गोष्ट झाली असं मला वाटेल आणि नक्कीच केलं तर खरंच खरंच खूप छान होईल. जो कोणी भाग्यवान असेल तर नक्कीच हे पारायण करेल. 3-3 दिवसाचं पारायण दर 3 दिवसाला. तर तुम्हाला हे कसं करायचं मी आता आधी सांगते. सगळ्यात आधी 3 दिवसाची जर का तुम्हाला पारायण करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला उद्यापासून सुरुवात करायची आहे. उद्या म्हणजे गुरुवार आणि गुरुवार म्हणजे उद्याची 17 तारीख, 17. तर बघा आपल्याला 7 पारायण जर का करायचे असेल टिल दत्तजयंती पर्यंत तर तुम्हाला मी सांगते बघा 7 पारायण कसे आपण मोजणार आहोत. 17, 18, 19 एक पारायण, 20, 21, 22 दुसरं पारायण, 23, 24, 25 तिसरं पारायण, 26, 27, 28 चौथं पारायण, 29, 30 आणि 1 पाचवं पारायण, त्याच्यानंतर 2, 3, 4 हे सहावं पारायण आणि त्यानंतर 5, 6 आणि 7 हे झालं तुमचं सातवं पारायण. असे 3-3 दिवसाचं पारायण जर का तुम्ही दत्तजयंतीपर्यंत केलं तर तुमचे टोटल 7 पारायण होतात. आणि ज्यांना कुणाला 7 पारायण करण्याचा अनुभव आला असेल ह्या आधी, तसं तर वर्षातनं 7 पारायण करतात, पण काही काही भाग्यवान अगदी 21 दिवसात सुद्धा 7 पारायण करतात आणि त्याचे फलही त्यांना खूप छान मिळतात. त्यामुळे शक्य असल्यास सगळ्या गोष्टी जमवून जर का त्या गोष्टी होत असेल, कारण बघा आपल्या मुलं असतात, आपल्या घरातले वडीलधारी माणसं असतात त्यांना वेळेवर जेवण देणं, सगळ्या गोष्टी आपल्या बायकांना कामं कधी चुकलेली नाही. त्यामुळे त्यानुसार जर का तुम्हाला मी सांगितलंय म्हणून करताय, नंतर तुम्ही माझ्या मागे म्हणाल की तुम्ही सांगितलं म्हणून मी केलं आणि माझ्या घरात असं झालं, प्लीज असं काही करू नका, कारण ही सगळ्यांची श्रद्धा आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा, त्या हिशोबाने तुम्ही करा, त्यात अशी काही जबरदस्ती किंवा बळजबरी नाहीये, तुम्ही नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला 3 दिवसाचे पारायण करायचे. आता हे पारायण करतानाची जी गोष्ट महत्वाची जी बाब आहे ती बघा, हे पारायण करताना हे तुमचे संकल्पयुक्त पारायण असणार आहे. संकल्पयुक्त पारायण म्हणजे पहिलं पारायण जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात तेव्हा तुम्ही दत्तगुरूंना विनंती करणार आहात की दत्तगुरू मी आजपासनं सलग 7 दिवस 7 पारायण करणार आहे, त्यामुळे मला त्याच्यासाठी तुम्ही शक्ती द्यावी, बळ द्यावं आणि हे पारायण पूर्ण करण्यासाठी, हे 7ही पारायण पूर्ण करण्यासाठी मला एवढी शक्ती द्यावी की मी कुठलीही अडचण, कुठलीही गोष्ट न येता मी हे व्यवस्थित करू शकेल. हे झालं तुमचं संकल्प, जेव्हा तुम्ही संकल्प करणार आहात. आता तुम्ही म्हणाल दर पारायण सुरुवात, आता पहिल्या दिवशी, दर पारायणाच्या पहिल्या दिवशी मग आपल्याला परत त्या सगळ्या विधी करायच्या का, की आपल्याला कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे, गाईला हे करायचं आहे, तर नाही. हे संकल्पयुक्त पारायण असणार आहे, एकामागे एक असणार आहे. त्यामुळे पहिल्या पारायणाच्या वेळेसच तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला गाईला आणि कुत्र्याला एक एक चाणकी तुम्हाला खाऊ घालायची आहे. त्यानंतर शक्य झाल्यास स्वामींना, दत्तगुरूंना विनंती करायची आहे, त्यांना खडीसाखर आणि नारळाचा नैवेद्य दाखवून त्यांना संकल्प करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला कळसाची मांडणी वगैरे जी आहे ती पहिल्याच दिवशी करायची आहे आणि त्याच मांडणीवर तुम्हाला सलग 7 पारायण करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही वेळेस दरवेळेस उचलणं परत करणं गरजेचं नाही. त्यामुळे पहिल्या दिवशी करा आणि त्यानंतर तिसरा दिवस झाला, सगळे तुमचे अध्याय संपले, परत नेक्स्ट डे फर्स्ट करायचं आहे, तर तुम्हाला परत स्टार्टिंग पासून सगळं करायची गरज नाहीये, तुम्ही ते कंटिन्यू करा परत पहिल्या अध्यायापासनं. आणि जे पहिल्या अध्यायामध्ये दिलेलं आहे स्वामी स्तवन, अथर्व शीर्ष वगैरे ते सगळं तर तुम्हाला वाचावंच लागेल, कारण ते पहिल्या अध्यायापासून करावं लागतं. माळ जप वगैरे करायची आहे ते करावं लागतं, ते तुम्हाला करावं लागेल. त्यानंतर महत्वाची गोष्ट ही आहे की जर का तुम्ही म्हणाल की तिसरा दिवस झाला की मग आता दरवेळेस तुम्हाला उद्यापन करायचं आहे का, तर नाही, तुम्हाला दर 3 दिवसानंतरच्या ह्याला उद्यापन नाही करायचंय. तुम्हाला पूर्ण झाल्यावर जेव्हा दत्त जयंतीला तुमचे 7 पारायण पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला दत्त जयंतीला उपवास असतो एकादशी सारखा, ज्या दिवशी आपण अन्न ग्रहण करत नाही, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीला तुमचं पारायण हे पूर्ण होईल. तुम्हाला उपवास असेल त्यामुळे त्याच्या दुसऱ्या दिवशी एका सवाष्ण ब्राह्मणाला तुम्हाला बोलवायचं आहे, नाही तर 2 जोडी बोलवा, किंवा बरेचसे जण असे करतात 7 पारायण झाले म्हणून 7 जोड्या बोलवतात, पण शक्य नसल्यास यथाशक्ती एक जोडपं जरी बोलवलं तरीही चालण्यासारखं आहे. गरज नाहीये, कारण आपण इथे 7 पारायण न करता, आपण 7 जोड्या न करता किंवा 7 सवाष्णी न करता आपण एकाच सवाष्ण ब्राह्मणला 7 जणांचा मान दिला किंवा त्यांनाच जर आपण व्यवस्थित, तुम्हाला सांगते त्यावेळेस मग पूर्णावरणाचा त्या सगळ्या गोष्टी, घेवड्याची भाजी, उडदाचे वडे सगळं करून तुम्ही एकाच दिवशी करा, त्यांच्या घरातल्या मुलाबाळांना बोलवा, तुमचं सगळं व्यवस्थित गोष्टी पार पडेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी नैवेद्य अर्पण करायचं आहे, तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे. हे झालं 3 दिवसाचं पारायणाबद्दल. आता तुम्हाला ह्याचे प्रश्न असतील ह्यावरचे तर तुम्ही मला खाली विचारू शकता. आता आपण बोलूया 7 दिवसाच्या पारायणाबद्दल. तर ह्यामध्ये सगळ्या गोष्टी पहिला दिवस आणि शेवटच्या दिवसाबद्दलची माहिती सेमच आहे, फक्त कधी कधी स्टार्ट करणार आपण बघूया. 17, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 23ला तुमचं पहिलं पारायण संपेल जर का तुम्ही 7 दिवसाचं पारायण करताय तर 17 ते 23 तुमचं पहिलं पारायण. त्यानंतर 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30 पर्यंत झालं तुमचं दुसरं पारायण. तो 2 पारायण तुमचे तिथे झाले. त्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 हे झाले 7 तारीख म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तिसरं पारायण 7 दिवसाचं. 7-7 दिवसाचे तुमचे 3 पारायण सुद्धा होऊ शकतात. जर तुम्हाला कार्तिक महिन्यात पारायण नसेल करायचं तर तुम्ही 23 तारखेनंतर जी अमावस्या आहे, 23 तारखेनंतर 23 तारखेला जी अमावस्या आहे त्यानंतरचा जो गुरुवार आहे 24ला, 24 पासनं जरी तुम्ही पारायण केलं तरीही चालण्यासारखं आहे, पण तेव्हा मग तुमचे 2 पारायण होतील, तेव्हा तुम्ही 2 करू शकता, जे तुमचे 24 ते 30 आणि दुसरं 1 ते 7 असे 2 पारायण होतील. तर असे संकल्पयुक्त पारायण केले जर का तुम्ही तर तुम्हाला नक्कीच त्यातनं फायदा मिळेल. यामध्ये पण पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, 2 पारायण किंवा 3 पारायण झाल्यावर तुम्हाला उद्यापन करायचं आहे. सलग जिथे सलग असतात तिथे मध्ये खंड नाही पाडत, तिथे मध्ये उद्यापन नाही करत, तिथे कंटिन्यू ते करतात आणि ते संकल्प पूर्ण झाल्यावर मग आपण तिथे करतो. यथाशक्ती नैवेद्य सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे करू शकता. याचे फळ म्हणजे उच्च कोटीचे फळ तुम्हाला मिळतात. पारायणाचे अनुभव बऱ्याच जणांना आहे.
बऱ्याच जणांना मिळालेले आहे. त्यामुळे पारायणाचे अनुभव इतके इतके अप्रतिम आहे की तुम्ही एकदा जर का केलं ना तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नक्कीच एकदा तरी पारायण करा. आणि जर का तुम्हाला 3 पारायण 7 पारायण नसतील जमणार, एकदा तरी पारायण करा. ते म्हणजे 1 तारखेला तुम्हाला पारायण करायचं आहे, त्याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येईल. तर अजून त्यात काय काय नियम आहे, कधी सुरुवात करायची आहे, पूर्वतयारी काय काय आहे, सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला नक्कीच लवकरच घेऊन येईल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या येत्या व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्ही आपले व्हिडिओज बघत राहताल. तर चला भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर आणि एका छानशा माहिती बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओज बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.